हाऊसफुल 5 या सिनेमातला फुगडी सॉन्ग काल रिलीज झाला. अभिनेता संजय दत्त यांनी हा गाण्याचा व्हिडिओ शेअर केला आहे. नाना पाटेकर, जॅकी श्रॉफ, चंकी पांडे या दिग्गजांसह अनेक कलाकार असलेल्या मल्टीस्टार सिनेमाची निर्मिती साजिद नडियादवाला यांनी केले. 6 जूनला हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. दाक्षिणात्य सुपरस्टार महेश बाबूचा चाहता चक्क साप घेऊन सिनेमागृहात पोहोचलाय. त्यामुळे प्रेक्षकांनी भीतीचं वातावरण, प्रेक्षकांमध्ये भीती उडाली. काही प्रेक्षकांनी घाबरून सिनेमागृहाबाहेर धूम ठोकली. महेश बाबू यांचा खलेजा हा सिनेमा काल पुन्हा रिलीज झालाय. या सिनेमातील दृश्यांनी चाहत्यांचं अनुकरण केल्याचं दिसतंय. OTTच्या जमान्यात आणि IPLच्या सीझन सुरू असतानाही मराठी नाट्यरसिकांनी नाटकांना पसंती दिल्याचं दिसतंय. संगीत देव बाभळी, शिकायला गेलो एक या नाटकांना नाट्यरसिकांची तुफान गर्दी पाहायला मिळते. या नाटकाची तिकीटं मिळवण्यासाठी सकाळपासूनच प्रेक्षक रांगा लावताना दिसत आहेत. करण जोहर आता the traitors हा रिअलिटी शो होस्ट करताना दिसणार आहे. राजस्थानच्या आलिशान सूर्यगड पॅलेसमध्ये या शो निमित्ताने 20 सेलिब्रिटी स्पर्धक एकत्र दिसणार आहेत. या शोचं ट्रेलर अमेझॉन प्राईम व्हिडिओनं लॉन्च केलं. 12 जूनपासून दर गुरुवारी रात्री 8 वाजता हा शो अमेझॉन प्राईमवर दिसणार आहे. बॉलिवूड अभिनेत्री लारा दत्तावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. लाराचे वडील विंग कमांडर LK Datta यांचं निधन झालंय. वयाच्या 84व्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. अभिनेत्री तिच्या वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी पती महेश भूपतीसोबत दुबईत आले.